मुलींच्या जोडीला लैंगिक चाळे केलेले आहेत, याचं स्वागत करा आणि अशा दुष्कर्म करणाऱ्याला सोडू नका.
हा प्रकार असा आहे की विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मनवेलपाडा म्हणून आमची पोलीस बीट चौकी आहे. त्याच्यामध्ये कारगिल नगर म्हणून एक भाग आहे. त्याच्यामध्ये एक प्रमोद मौर्य म्हणून हे ईशान क्लासेस नावाचा एक ट्युशन क्लास चालवतो, ज्यामध्ये तेरा विद्यार्थी आहेत. त्याच्यापैकी की अकरा मुलं आहेत आणि दोन मुली आहेत. साधारणतः एक सातवीचे सगळे विद्यार्थी आहेत. याच्यामध्ये जी अल्पवयीन पीडित मुलगी आहे तिचं असं म्हणणं आहे की एक चार पाच दिवसापूर्वी त्याने तिची छेडखाली काढली होती आणि तिने त्या संदर्भात आपल्या घरी आपल्या आईवडिलांना हा प्रकार सांगितला होता. आणि आज सकाळी साडेआठ ते नऊ वाजेच्या दरम्यान ती क्लासला गेली होती. त्यावेळेला त्याने तिला काहीतरी किस वगैरे केलं आणि सदर प्रकार तिने आईवडिलांना सांगितल्यामुळे आणि आईवडिलांनी त्या रविवार म्हणजे अवतीभोवती राहणाऱ्या लोकांजवळ तो प्रकार सांगितल्यानंतर लोकांच्या ज्या भावना आहेत त्या जरा तीव्र स्वरूपाच्या होत्या आणि मग त्यांनी जे आहे तर त्याला पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. त्याला एक डोक्याला छोटीशी जखम पण झालेली आहे. लहान पीडित मुलगी जी आहे तर तिच्या तक्रारीवरून विरार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तिचे आईवडील पण तिच्यासोबत आहेत. एक महिला अधिकारी जी आहे तर यासाठी आम्ही खास नियुक्ती केलेली आहे. आणि नागरिकांना या संबंधी मी हेच आवाहन करेल, याचा कुठलाही काही प्रकार घडल्यास कायदा शक्यतोवर हातात घेऊ नका.
नागरिकांना काय आवाहन करतात?
तात्काळ पोलीस आपल्या मदतीला तयार आहेत. आमची जी पोलिसांची हेल्पलाईन आहे वन वन टू, त्याला तात्काळ आपण संपर्क साधावा. आमचे नंबर्स पण आहेत, तात्काळ पोलिसांना कळवा आणि असा जो प्रकार होत असेल तर त्वरित त्याला प्रतिबंध करण्यासाठी आपण सर्वजण मिळून काम करूया, हेच या पद्धतीचं मी आव्हान आपल्या लोकांना करणार.